झाड आजोबा झाड झाड आजोबा झाड. तर ह्या बिया शक्य असेल तेवढ्या लावायचा प्लॅन आहे. सगळीकडे जिकडे बघल तिकडं नुसती फुलंच फुलं, दुखच दुख. ज्याला ज्याला माहित आहे त्यांनी ही जी फुलं आहे ती ह्या वनस्पतीला काय म्हणते आणि ह्या फुलाला काय म्हणते, वास तरी येत नाही ह्याचा एवढा. मला ट्रेकिंग कर के रहेंगे, ट्रेकिंग करूनच थांबणार. नमस्कार, तर आज आपण चाललोय रायरेश्वर किल्ला बघायला, रायरेश्वर किल्ल्याचा अनुभव घ्यायला. रायरेश्वर किल्ल्याला आपल्या महाराष्ट्राच्या इतिहासात खूप अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. त्याचं कारण असं की छत्रपती शिवाजी महाराजांनी वयाच्या 16व्या वर्षी 1645मध्ये ह्याच किल्ल्यावर स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली होती. हा किल्ला साधारणतः पुण्यापासून 80-85 किलोमीटरच्या अंतरावर आहे. पुणे सातारा हायवेपासून आत आलं की एक असं ठिकाण दिसलं आणि त्या ठिकाणी आम्ही थांबलो. आता ही मागं जी आहे ही नेकलेस पॉईंट आहे. सातारा पुणे हायवे आहे. सातारा पुणे हायवे पासून जर आपण थोडं आत आलो, एक साधारणतः एक 5-7 किलोमीटर आम्ही आलो असेल, पण तेवढ्या अंतरावर आलं की ही रायरेश्वरला जाताना जो रोड आहे तर त्या रोडलाच ही नेकलेस पॉईंट लागतोय. तर नेकलेस पॉईंटचं वैशिष्ट्य असं की इथनं असा पूर्ण असा व्ह्यू दिसतो की खरं तर नदी आहे आणि ती नदी अशी नेकलेस सारखी आहे, म्हणजे गळ्यात कसा नेकलेस असतो तर तशा आकाराची नदी आहे.
बासुंदी चहा माऊली वडेवाले. वडापाव विषयी तुमचं काय मत आहे?
माऊली वडे वडापावविषयी खूप मोठा वर्ग आहे वडापावला खाणारा.
हम्म.
मला आवडत नाही, म्हणजे अगोदर आवडायचा, आजकाल ती जरा निकृष्ट तेलात तळलेला असतो म्हणून जरा आवडत नाही.
नाही आवडत. बर. नाही. बर्गर विषयी काय मत आहे?
बर्गर हा
लय मोठा विषय आहे हा. वडापाव वर्सेस बर्गर.
खूप टीका टिप्पणी चालली बरं का, पण बर्गर ऐवजी भाकर चांगली बरं का.
हे पण चांगले.
ते चांगलं आहे, ते जास्त चांगलं.
ज्वारीची भाकर, बाजरीची भाकर, नाचणीची, मकाची भाकर जी मिळेल ती भाकर खायला पाहिजे आपण.
वा वा वा. अहो, तुम्हाला मिळतात तरी नाचणीच्या मकाच्या भाकरी इकडे बघायला तरी मिळतात का आता?
बघायला नाही राव, मकाची आपल्या इकडे आहे पण अजून.
हा?
आता मी मध्ये हो घरी होतो ना मी, तर मी मकाच्या भाकरी नाही नाही म्हणलं तरी एक 15-20 दिवस खात होतो घरी आहे.
गावी गावी बनतात, पण इकडं काय नाही. हा. हा ना,
हा, आता इकडे पुण्यात मकाच्या भाकरी बऱ्याच जणांना माहित नसते.
माहीतच नसतील.
हा, खात पण नाहीत, कारण ते नाद करून कोण खात नाही.
खरंय.
गावाकडे आहे अजून थोडं थोडं टिकून.
आणि नाचणीची पण भाकरी माहित नसेल इकडच्या लोकांना जास्त.
हा, बऱ्यापैकी नाही. नाचणी आपल्याकडे पिकत नाही, पण इकडे डोंगर दऱ्या भागात पिकते नाचणी बऱ्यापैकी.
बरोबर.
जातानाच धरण दिसलं एक आणि त्या धरणातनं पाणी पडत होतं आणि जी काय त्याचा आवाज आणि ती जी काय दिसत होतं दृश्य, वा. परत साधारणतः आम्ही एक 10-15 किलोमीटर पुढं आलो आणि पुढं आल्यावर असं एक ठिकाण दिसलं आम्हाला आणि तिथं काय जी काय पिवळी फुलं फुलली होती. आरा रा रा म्हणलं आता इथं थांबायचंच. मग सगळे थांबलो, पटापट गाडीतनं उतरून मग कोण फोटो काढतंय, कोण छोटं मोठं व्हिडिओ करतंय रीलसाठी. काय लय मजा आली तेवढ्यात. त्या फुलावर आम्हाला वेगवेगळ्या पाकळ्या दिसल्या, त्याचबरोबर मधमाशा दिसल्या आणि वेगवेगळे किडे दिसले.
रायरेश्वर साधारणतः इथनं एक 10-15 किलोमीटरच्या अंतरावर आहे आणि इकडे हे असं एक रान आहे, असं थोडं पडीक रान आहे आणि त्या पडीक रानात सगळी पिवळी धमक अशी बारकी बारकी रानफुलं फुललेली आहेत. आता हे सगळं दिसतंय, ही सगळी पिवळी धमक अशी रानफुलं आहेत. ती कुठली वनस्पती आहे माहित नाही, पण इतका भारी नजारा दिसतोय. सगळी अशी पिवळी झालर असल्यासारखी दिसते, बारकी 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 छोटी छोटी.
आणि येतानाच आम्ही ठरवतोय की लवकर जाऊन लवकर माघारी येऊ, पण कशाचं काय, एखादं ठिकाण चांगलं दिसलं की तिथं मग 15-20 मिनिटं अर्धा तास घालवणार म्हणजे घालवणारच आम्ही. असं करत करत आम्हाला किल्ल्याच्या पायथ्याला पोचायलाच बराच उशीर झाला.
आता इथं गाडी पार्किंग केली की इथनं वर चढायला सुरुवात होईल. अशा काहीतरी पायऱ्या दिसत आहे, लोखंडाच्या शिड्या बिड्या आणि पाऊल अशा दगडाच्या पायऱ्या, पाऊल वाट आहे छोटी. तर आत्ता इथं आम्ही पोहोचलो, इथनं आता आमची थोडी तयारी, बूटसूट घालायचं आणि इथनं मग निघायचं. आता त्याचबरोबर दुसरं एक आमचं नियोजन आहे आणि एक नियोजन असं आहे की हे आहेत बिया, हे जवळपास 2500च्या आसपास सीताफळाच्या बिया, जांभळीच्या 150 बिया. तर ह्या बिया शक्य असेल तेवढ्या लावायचा प्लॅन आहे आणि एक संकल्प केलाय आम्ही की जिकडे जिकडे आम्ही डोंगर दऱ्यात फिरतोय किंवा जिकडे जिकडं गड किल्ल्यांवर फिरतोय तिथं शक्य असेल तेवढ्या बिया लावण्याचा प्रयत्न आहे. माहित नाही किती लावू शकू, पण सोबत बिया असतात तर त्यातल्या जेवढ्या शक्य आहे, जेवढा कटाळा येत नाही, मग काय 100 हो, 200 हो, 500 हो, 1000 हो, तर असा लावायचा आमचा संकल्प आहे. तर आता आम्ही सगळी चौघजण मिळून, मंगेश दादा आहेत, रोहित आहे, अजून एक आमचा मित्र आहे, तर सगळे मिळून आम्ही बिया लावू आणि हा ट्रेक पूर्ण करू.
तिथे एक सहल आली होती आणि त्या सहलीतल्या काही विद्यार्थ्यांनी मला ओळखलं. मग ओळखल्यावर त्यांनी माझ्याबरोबर फोटो काढले. मग मी त्यांना धन्यवाद देऊन आपल्या कार्याला सुरुवात केली. जिथं जिथं माती दिसेल तिथं इळ्याने एक टपका द्यायचा आणि टपका दिला की लगेच बोळा पडते, त्या बोळात एक बी टाकायची. असं करत आम्ही दी टपका टाक बी, दी टपका टाक बी असं करत करत पायथ्यालाच एक 100-125 बिया लावल्या.
थोडं वर आलं की अशा लोखंड्या पायरी लागतात. आणि आता पावसा पाण्याचा दिवस आहे, पावसा पाण्याचा दिवस असल्यामुळं लय असं दमानी आणि व्यवस्थित धरून आणि स्वतःची काळजी घेऊन चाललं पाहिजे, नाहीतर घसरायची शक्यता ही लोखंडी आहे. मस्त लोखंडी पायरी आहे त्या, पण जर तिथं लोक जाऊन चिकू बिकूल साठलेला असू शकतोय, त्यामुळे घसरायची जास्त भीती आहे याच्यावर. आता ती लोखंडाच्या पायऱ्या संपल्या की लगेच दगडाच्या पायऱ्या पुढे आले की सुरू होते ते. असं आहे की इथं पाणी जाऊन पाणी जाऊन शेवळा साठलाय, तर जर बूट नसलं व्यवस्थित आपलं किंवा व्यवस्थित ग्रीपचं बूट नसलं तर इथनं घसरायची लई शक्यता आहे. त्यामुळे एकतर अशा सोलचे बूट घातले पाहिजेत आणि असं व्यवस्थित असं असं साईडला हे लोखंडाला धरत असं चाललं पाहिजे, नाहीतर मग आपटून पडलं पिडलं तर हातपाय मोडायची लई शक्यता आहे. ही आजूबाजूला सगळी फुलं फुललेली आहेत. ही गावाकडं अशी एक वनस्पती बघितली मी, त्याला कर्दळ म्हणतात, कर्दळ आमच्याकडं. तर ही कर्दळ असल्यासारखी अशी वनस्पती आहे, पण त्या आमच्या इकडल्या कर्दळीला अशी लाल लाल फुल लागतात, गुलाबी कलरची, लाल कलरची. पण ही वेगळंच काहीतरी आहे. कोण म्हणतं ह्याला गवरायची फुलं, कुठल्या कुठल्या काय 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 वनस्पतीचं मला नाव माहित नाही, पण ही इतकं भारी वाटते. त्या आजूबाजूला सगळं वातावरण फुलमय वातावरण झालंय सगळं. पांढरी पांढरी अशी फुलं आहेत ही, पांढरी आणि खाली अशी हिरवी. तर अशी ही फुलं सगळीकडे जिकडं बघल तिकडं नुसती फुलंच फुलं, धुकंच धुकं. सीताफळाच्या बिया लावायला मनुष्यबळ लागतंय, का तर ह्या इथे बारक्या बारक्या बिया, आणि जर जास्त बिया लावायच्या असल्या तर जास्त माणसांचं काम आहे. तर मला असं वाटतं की इथनं मोहरं आम्ही सांगत जाऊ की कुठल्या गड किल्ल्यावर कुठल्या डोंगरावर जाणार आहोत अगोदर एक दिवस. तर शक्य असेल त्यांनी एक श्रमदान म्हणून, शारीरिक श्रमदान म्हणून जर आलं तर अजून जास्त बिया लागतील. कारण नाही जरी म्हणलं तरी आम्हा सगळ्यांना लिमिटेशन आहेत, मर्यादा आहे की ही सगळं ट्रेकिंग करायचे, त्याचबरोबर गड किल्ले फिरून बघायचे, डोंगरदऱ्या फिरून बघायचे, आणि त्यात थोड्या थोड्या बिया लावायच्या. जर आपण असा एखादा ग्रुप जर आपला तयार झाला आणि सगळे ग्रुपने जर मिळून आलो तर जास्तीत जास्त बिया लागतील. तर शक्य असेल त्यांनी ही जी काही मोहीम चालू केली आम्ही, जी काही संकल्पना आहे, तर ह्या संकल्पनेत आणि ह्या मोहिमेत जर येता आलं तर या, बाकी काय दुसरं काय नको, पण एक श्रमदान म्हणून जर आलं तर बरं होईल.
तर आता ही खेळत मिळत साधारणतः 800 ते 1000 बिया लावून झालेल्या असतील. ही पूर्ण टाच भरून आणलेली वाटली होती, इथपर्यंत आली. तर माहित नाहीत, मोजल्या नाहीत किती झाल्या, पण 700-800 ते 1000च्या आसपास झाले असतील जास्त. सीताफळाच्या बियाच लावायचं कारण ही की सीताफळाच्या बिया एकतर माझ्या घरी मला मिळाल्या. माझ्या घरी जी काही सीताफळाची झाड आहेत 5-25, त्यातनं मी आता गेलो होतो घरी, तर एकतर मला त्याला काय कुठलं पैसे द्यावं लागलं नाही, त्यामुळे ती फुकट मला ते शेतातनं मिळालं. आणि सीताफळाचंच बी लावायचं कारण ही की सीताफळाचं झाड एकदा जर आलं तर ती सहजासहजी जळत नाही. त्याचं कारण हे की सीताफळाच्या झाडाला खूप कमी पाणी लागतं. सीताफळाचं झाड जर असं कमर किंवा गुडघ्याचं झालं आणि परत उन्हाळा आला तर त्या झाडाची पानगळ होती आणि पानगळ होऊन काय होतं की ती झाड तसंच तग धरून राहतं. थोडं पुढं आलं की असं त्या साईडने एक रोड आहे आणि मधनं एक असा सिमेंटचं ही जी असते ना आपलं खांबल्यासारखं, हां सिमेंटचं ब्लॉक जे असतात त्या ब्लॉकचा एक रोड आहे आणि साईडनी पाऊल वाट एक आहे आणि तिकडे लोखंडाचं कुंपण केल्यासारखं केलंय. तर तिकडून एक रोड आहे, तिकडून पण आपण जाऊ शकतो आणि मधनं ह्या ब्लॉकवरनं पण येऊ शकतो. आणि इथंच एक साधारणतः एक 400-500 मीटर आलं की असं मागं एक तळं असल्यासारखं आहे. आता हे पाणी पावसामुळे साठलंय काही तळच आहे माहीत नाही, पण असं वाटतं की तळच असावं, कारण इथं निवळ पाणी साठलंय.
झाड आजोबा झाड आजोबा झाड आजोबा झाड, पप्पा झाड आहे, पप्पा झाड, पप्पा झाड.
पप्पा झाड
इकडं आजोबा झाड आहे, हे पप्पा झाड आहे. कसं आहे हे पण?
ही जी थॉट आहे इथं लिहिलेला, ही लय चांगला थॉट आहे आणि लय असा सगळ्यांनी त्या थॉटवर चाललं पाहिजे असा तो थॉट आहे. प्लास्टिकचा वापराला कमी करण्याची शपथ घ्या. प्लास्टिक असं कमी होणार नाही की आपण ठरवलं की प्लास्टिक गोळा करू तिथनं नेऊन टाकू, त्याच्यापेक्षा प्लास्टिकच जर वापरायचं कमी केलं तर आपोआप प्लास्टिक कमी होईल. तर ती जी थॉट आहे, प्लेट लावली, ते आवडलेलं आहे आपल्याला.
आता एक बोर्ड दिसलाय, जे वृक्ष लावती सर्व काळ, तयावरी छत्रांचे छल्लाळ, जे ईश्वरी अर्पती फळ, नानाविध निर्मळ. म्हणजे आता आम्ही एवढी झाडं लावता लावता हे खूप छान वाटतंय वाचायला. जे वृक्ष लावतात त्यांच्यावर कायमस्वरूपी निसर्गाचे छत्र लाभते. निसर्गाची कृपादृष्टी असेल तर मानवाचे सर्व प्राणी मित्रांचे जीवन सुखी व संरक्षित असते. तर मित्रांनो, आम्ही पण पहिल्यांदाच उपक्रम करतोय हा झाडं लावायचा, पण यातलं जे समाधान आहे ना, एकदा अनुभवून बघा. एकदा या आमच्या सोबत फिरायला, समजेल तुम्हाला काय मजा येते.
ठीक आहे, जनावर
जनावर आहेत की.
ताक कशाचं, म्हणजे घरी जनावर, घरची जनावर आहेत
हां, घरचं ताक, मग गायचं ताक.
पांढऱ्या गाईचं?
आमच्या बारक्या गाया, काळ्या पांढऱ्या तांब्या.
हां,
आमचं ताक रतिबाचं नाही, चाऱ्यावलं ताक.
अच्छा.
बाबा झाले बघा 90 रुपये. होय.
ही ज्या देशी गाय आहेत ह्यांच्याकडं, जी इथं चारतात इथं पठारावर, तर त्या देशा गायांचं हे ताक आहे. तर ह्याची चव लय भारी असते. मस्त. जरा मीठ थोडं जास्त वाटतं.
आम्हाला भुका लागल्या म्हणून आम्ही तिथंच एक घर होतं, त्या घरी गेलो आणि तिथं जेवायचं ठरवलं. तर 150 रुपयेमध्ये आम्हाला एक थाळी मिळाली. त्या थाळीमध्ये नाचणीच्या भाकरी आणि पिठलं. तर आम्ही नाचणीच्या भाकरी आणि पिठलं ओढलं आणि मग पुढच्या प्रवासाचा प्लॅन केला.
आता आपलं जेवण झालंय आणि आता सात रंगाची माती बघायला आपण चाललोय. तर सात रंगाची मातीचा जो पॉइंट आहे तो पॉइंट साधारणतः इथनं नाही नाही म्हणलं तरी अर्ध्या तासावर आहे. तर चालत गेलं तर अर्धा तास लागतो आणि यायला अर्धा तास लागतो.
मला थंड वाजते, आम्ही काकडताना. ज्यांची लाईफ बिझी आहे ना, जे रोज कामाला जाणं, रोजच्या त्या शेड्यूल मध्ये फसतात. आता मी तर पहिल्यापासून पुण्यातच राहत असलं नाही ना, मला शेती म्हणा या म्हणा या गोष्टींची फार कमी नॉलेज आहे. पण आज आहे ना समाधान वाटते, हे केलं पाहिजे यार, खरंच केलं पाहिजे. आर्ची आली, आर्ची.
आमचा इकडे चांगलाच थकलाय, त्याच्या अंगात काय त्राण उरलेलं नाही. येताना लय कॉन्फिडेंटली आलता, मला ट्रेकिंग कर के रहेंगे, ट्रेकिंग करूनच थांबणार. पण गडी थकलाय जरा, पण काय नाही, गडीच्या मनाने साथ सोडलेली नाही आणि पुश करायला आम्ही हाय. चला
पोचणार पोचणार, लवकरच पोचणार.
हा इथं आली सात रंगाची माती, ही बोर्ड बघा. आणि ह्याच्या पलीकडे सात रंगाची माती आहे, रांगोळी काढल्यासारखं दिसते का ना वातावरण. सात रंग म्हणजे सात थर आहेत मातीचं, खडकाचं असंही सात थर आहेत आणि त्या वेगवेगळ्या थराचं असं मिळून सात रंगाची माती म्हणलं जातं. तर आता नुसतीच ती माती नाही, मातीचे एक दोन थरच आहेत, त्याच्या खालचे जे आहेत ते खडकाचे थर आहेत. म्हणजे आता ही जी आहे हा गावाकडे आमच्या मांजऱ्या मांजऱ्या म्हणला जातो ह्याला, ह्याला मांजऱ्या म्हणतात, मांजऱ्या खडक. ते असा खूप असा सॉफ्ट खडक असतो आणि ही मांजऱ्या म्हणला जातो.
तर ही असा मांजऱ्या, हे जरा लाल आणि पांढरा असतोय. ही रांगोळी टाकल्यासारखं दिसते, रांगोळी घातल्यासारखं सगळं, कारण माणसं येऊन इथं बघायला तुडवून तुडवून सगळं रांगोळी तुडवल्यासारखं झालंय. घसरगुंडी इकडून तिकडून इकडून तिकडून झाल्यासारखं वाटतंय. तर ही 7 खडकांची ही गोष्ट आहे. छोटे छोटे लेअर आहेत खडकांचे, छोटे छोटे थर आहेत. तर आता ते आपण बघितले, त्याची अनुभूती घेतली. ही झाला लाल का खडक आहे, ही थोडा राखाडी कलर, ही चॉकलेटी कलर आणि ही पण चॉकलेटी, आणि ही कसला राखाडी आणि लालगा मिक्स. तसं 2-4 तर गावल्यात बाबा आपल्याला, 2-4 तर कलर गावल्यात. ते 7 कलर कदाचित पावसाळा नसल्यावर नीट दिसत असतील. ही पावसाने आता सगळं मिक्स झालंय, पाणी चिखल लोक चालून, त्यामुळे 7 कलर हुडकणं जरा अवघड आहे. हा ही एक वेगळा कलर गावलाय, असला कसला तरी.
रे रे
ही जी बांधकाम आहे ते आता बऱ्यापैकी नवीन झाले. वरनं जी पत्र बित्र टाकलेलं आहेत, लाकडं लावले आहेत, ती बांधकाम चालू आहे नवीन. ती थोड्या इकडे जी दगडं लावली आहेत ती पण बांधकाम नवीन झालं.
रे दे ना रे ना.
वेळ झाल्यामुळं लेणीकडे जाणं आपण टाळतोय, का तर लेणीकडे असं म्हणतात की जायला खूप चिखल झालाय आणि तिकडे जायला खूप वेळ पण लागणार, 1 तास 1.5 तास लागेल असं इथल्या जी काय रहिवासी आहेत त्या लोकांचं मत आहे. आणि खूप घसरगुंडी असा रस्ता आहे आणि खूप दरी पण आहे, तर ते म्हणले घसरून बिसरून पडचाल, त्यापेक्षा जाऊ नका. आणि आमच्याकडे पण आता खूप वेळ कमी राहिलाय, साधारणतः खाली जायला 1 तासभर लागेल आणि आता 6 वाजलेत बऱ्यापैकी, 6 पावणे 6 वाजलेत. त्यामुळं आता त्या लेण्याकडनं जाता डायरेक्ट आपण परतीचा प्रवास सुरू करतोय. तर असं खेळत मिळत आम्ही रायरेश्वराचा ट्रेक पूर्ण केलाय, रायरेश्वराची अनुभूती घेतली आणि रायरेश्वरावर बऱ्यापैकी 800-1000 बिया लावून झालेल्या आहेत. तर हे जर श्रेय मला एकट्याला जात नाही खरं तर, ही सगळं ही जे काही 4 जण आम्ही मिळून आलतो, मंगेश दादा असतील, रोहित असेल आणि शूट करतोय तो आपला ऋषिकेश, तर ह्या लोकांनी खूप सहकार्य केलं आणि बिया लावायला सुद्धा ह्यांचा खूप मोठा आणि मोलाचा हात आहे. तर त्यांचं खरंच धन्यवाद. आणि असंच मला साथ राहू दे आणि असे जर साथ राहिले तर आपण लवकरात लवकर जास्त बिया लावू, लवकरात लवकर असे बऱ्याच गडकिल्ल्यांची अनुभूती घेऊ. आणि आशा करतो की जे काय असं आमचे व्हिडिओ आहेत किंवा आशा करतो की जे काही माझे व्हिडिओ आहेत भटकतानाचे ते तुम्हाला आवडत असतील तर माझ्या BhatakTana YouTube channel तुम्ही सबस्क्राईब करू शकता आणि कमेंटद्वारे मला तुमची प्रतिक्रिया कळवा. चला धन्यवाद, टाटा, बाय बाय.